यायचं खाली बस जरा. सगळ्यांना नमस्कार करू नको, करते ना सगळं, तू पण कर. चल. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. दोन तीन दिवस झाले बरे व्हिडिओ आले नाही आपले. गप, त्याचं कारणही तुम्हाला सांगते मी. पहिले मला याला सोडू द्या. आता याला आज मी फिरून आणते थोडंसं. हे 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 भीत, हे बघा, हे बघा, हावऱ्याला बघा, हे हावरा बघा, हावरा. अरे थांब, पत्ता तरी काढ. ते बघ, बघा. एकटं जाशील जाशील थांब जरा, रुक जा. नो नो, अंजूकडे जाऊया, थांब. ए अंजूच्या बाबीला, बेबीला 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 बघायला. थांब इकडे, इकडं इकडे इकडं, खाली नको, इकडे जाऊ. थांब पहिले इथे ये, ये घरात. हॅलो, इकडे या. हे बेबी बघायचे ना तुला, मग ये लवकर. आता ही झोपली का काय? काय करताय तुम्ही लोक? झोपले? अय्या, आम्ही बाबूला बघायला आलोय. टायगर, हे टायगर, गप ना बाबू, बाबू झोपलाय. फक्त लांबून बघून जाऊ, लांबून बघून जाऊ. ए ए किती वाजता उठणार तुम्ही लोक?
आम्ही एक वाजता.
ए मग आम्ही तेव्हा येऊ का ग?
हो, या ना.
मग तुम्ही उठल्यावरच आम्ही येतो.
You are always welcome.
हां ठीक आहे मित्रांनो, जाऊ द्या, आपण नंतर जाऊया तिथे बरं का. तोपर्यंत मी असं टायगरला खाली मैदानात फिरून आणते. आता ती झोपले, एक वाजता उठेल, मग नंतर दाखवते तुम्हाला. हां, मला फोन कर. कशाला पण, कशाला एवढा माकड उड्या? झोपलाय बाबू, चला चला बाबू झोपलाय, चला चला चला. हळू टायगर बघ ना, टायगर पळाला. जायचंय कुठं? कुठं कुठे जायचं? खाली खाली मैदानात. हा हा बरं, चल चल, <laughs> हळू चल, माणसांना पाडशील नाही तर. ते बघ, ते बदक तर पडलं बघ तुझ्या ह्याच्यानी. हा <laughs> अरे लाडा रे, तुम्हाला आवाज तो मला वरडतोय, तू ये तू ये. हा येतो तुमच्या इकडं.
आमच्याकडे नाही, तुमचे व्हिडिओ बघतोय आम्ही.
काय बोलता?
हो, माझ्या मुलाला लय आवडतोय टायगर.
हा कुठे राह कुठे राहता तुम्ही?
रामजी
रामजीनगरला नाही का आता मग संदीप भाऊन हात मग संदीप भाऊन हात नव्हता केला का मग इकडून चाल ना इकडून.
अच्छा, रामजीनगरला राहता. बरं बरं, अच्छा.
संदीप भाऊन हात नव्हता केला का मग
हा हा, हे तुमचे कोण मिस्टर आहेत का मिसेस आहेत?
मिस्टर माई
<laughs> मिस्टर माझे.
हा, आता मुलाला सांगा टायगरला बघितलं म्हणून.
त्याला घेऊन ये, त्याला तो बघतो
हा या या.
बघा संदीप भाऊ, तुम्ही आज चालले
सारखा व्हिडिओ, म्हणतो मम्मी
हा काय?
वरच्या जिना चढत
बघायचा टायगर.
हा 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 मागाशी माहिती आहे मिस्त्री तुम्ही, तुम्हाला का मी ओळखत नाही का?
तुम्ही जिना चढत होते, संदीप भाऊ हात नव्हता का कामाला?
मग तुम्ही वैराळचे मिस्त्री.
हां.
ए वाकडे गप जरा गप, बाजूने जातो तरी बोंबलते. जा इंड जा आता फिर. नाना
सारखंच नको नानाचा काढू.
आमचा नाना दिसायला एवढा हिरो आहे तर काढू नको. हे बा आता इकडे झाडांना पाणी नाही घातलं. हा कुठं घातलंय?
घातलं काल.
सगळी झाडं सुकली. आणि ही कोणाची आहेत? या झाडांना कसल्या शेंगा आल्यात? कसल्या शेंगा आहेत काय जणू? काय मुगा बिगाची आहेत का काय? नाही, मुगाचं नाही हे झाड. कसले आहेत काय म्हणजे वेगळंच आहेत काहीतरी, मेथीसारखे दिसत आहेत. मेथी नाहीये पण. मित्रांनो बरेच दिवस झाले आपल्याला ना आपले व्हिडिओ आले नाही. तर दोन तीन दिवस आहे ना इतकी गडबड होती ना, काय सांगू तुम्हाला. जसं सामान आणायचं होतं ना, हे प्लंबिंगचं सामान बाकी होतं आपलं, शिवाय ह्याचं टाईल्सचं सामान होतं. म्हणजे मी आता राजस्थानी येणार आहेत ते, तर त्यांचं सगळंच म्हणजे मटेरियल आणून द्यायचं होतं, वायरिंगचं, असं सगळं दोन तीन दिवस त्याच्याच गडबडीत होती. त्यामुळे त्या वे व्हिडिओ काढायलासुद्धा वेळ नव्हता. आता मी गेलेलीच बरेच, म्हणजे काय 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 सगळे दोन चार दुकानं फिरून फिरून मग डिसाईड झालं काल फायनल सगळीकडून हे केलं. म्हणजे टाईलसाठी दुकानं फिरत होती, बाकी काय नाही. टाईलसाठी आप दुकानं जरा फिरायला मला लागली, चॉईस होत नव्हत्या मला, असं झालं. तर ते पण घेतलं काल आणि प्लंबिंगचं पण घेतलं. आता प्लंबर पण आला आहे, तर झपाट्याने काम एकदम चालू झालेलं आहे. त्यामुळे काय केलं म्हटलं जाऊ दे दोन तीन दिवस जरा लक्षच नव्हतं माझं व्हिडिओकडे. पण बरेच जण ए ए ए इकडे ये, खाली उतरायला लागलास तू, खाली उतरायला लागला, इकडे ये लवकर. बरेच जणांच्या सारखे कमेंट चालले, ताई टायगर शॉर्ट व्हिडिओ बघूनच आम्ही समाधानी आहोत आता, तुमचे व्हिडिओ येत नाहीत. तर असंही जरा कामामध्ये चाललं आहे माझं, तर कृपया मला समजून घ्या प्लीज, कारण वेळच मिळाला नाही व्हिडिओ काढायला. असं झालं. सकाळी अकराला गेली ना, तीनला अडीचला अशी घरी येत होती मी. तीन दिवस सगळीकडे सामानच नुसतं, म्हणजे हे आण ते आण असं चॉईस करून चाललेलं, त्यामुळे वेळ मिळत होता. तरी माझं घर तिथून दिसतंय आमचं, तुम्ही बघितलं नव्हतं, आता दिसतंय. तर ते बघा लांबून तुम्हाला मी दाखवते, ते बघा एकदम शेवटला आहे ना बांधकाम दिसतंय तुम्हाला. इथून आता घर दिसायला लागलं. आता वरचं तो टॅरेस पण दिसेल, ते नारळाचं कोपऱ्यातलं झाड आहे बघा एकदम ते है ना, म्हणजे आता इथून घर दिसायला लागलं. मी पण आता पहिल्यांदाच बघितलं आणि तुम्हाला दाखवलं, तर त्यामुळे मला वेळच मिळाला नाही आणि व्हिडिओ आले नाही. असू द्या, ठीक आहे, माझी चांगली फॅमिली आहे, ती समजून घेते मला.
तर आता अशीच गडबड चालू राहणार, कारण हे आण ते आण, चॉईस तर सगळं मलाच करावं लागतंय. आमच्या घरात कोणीच कुठे जा हे करत नाही, म्हणजे कोणाला असं ना काय चॉईस करायचं, कसं काय करायचं, आणि त्यांची त्यांनी केलेलं मला आवडत नाही असं. मग ते लोक मला म्हणतात की तू जा आणि तुझं तू घेऊन ये, आम्ही बसतो इथं, पण तू जा. आणि त्यामध्ये मग ते कामगारांवर पण लक्ष ठेवावं लागतं. ते स्वतः काम करतो म्हटल्यावर त्यांच्यावर लक्ष ठेवायला लागतं, नाही तर जरा इकडे तिकडे हे झालं की मग ते टंगळमंगळ त्यांची चालू होते, इकडे फिर तिकडे फिर, बाथरूमला जा, इकडे जा तिकडे जा. बाथरूमला जातात नाही, इकडे तिकडे फुकटचे फिरत राहतात, टाईमपास करतात, मग असं होतं. त्यामुळे वेळ झाला, बाकी त्यामुळे वेळ मिळाला नाही, सॉरी, असं झालं. आणि म्हणून व्हिडिओ काय आला नाही. तर आता आणलं टायगरला फिरायला. टायगर माझा आहे, फिरतो इथं, तर त्याला फिरवते आणि घरी घेऊन जाते. इथे पण आपलं रस्त्याचं काम चालू आहे, तर इकडे सुद्धा आपलं हे बांधलेलं आहे बघा एक असं पत्र्याचं. आणि काय लव इथे बसलास तू, कामाविमाला लागलं का काय इथं? हा सिक्युरिटीमध्ये. टायगर काय आहे, कुठे आहे गाडी? गाडीत जायचं? ए आपली गाडी कुठे आहे? चल गाडी दाखव, कुठे आहे, कुठे आहे तुला माहिती आहे? मग या, हा माहिती आहे तर ये दाखव चल. अगो बाई, माहिती आहे तुला आपली गाडी कुठे आहे? तिकडे ना आपली गाडी आहे येड्या. <laughs> त्या गाडीत बसायला नाही सांगत. हाय, गाडी कुठं गेली? नेली चोरून, नेली. इकडे ये. ते पिल्लू बघ कसं त्याला वैताग देते. इकडे लवकर, त्याला काय करू नको, लय मारणार नाही तर. कान कापायला काय करायचं नाही. अबा पिल्लू गेला तुझ्या गाडीत. तुझी गाडी कुठे आहे? गाडी आपली, आपली गाडी कुठे आहे? ही आहे का गाडी? ही आहे आपली गाडी. हा पिल्लू गेला बघ, आहे ना, आहे ना. चल गाडीत, चल गाडीत, चला गाडीत, चला गावाला जायचं, चला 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 चला, ये लवकर, चल. दरवाजा उघडू, दरवाजा उघडू, उघडू का? उघडायचं दरवाजा. चला वैभ्याच्या गाडीत जा, वैभ्याच्या जा, वैभ्याच्या गाडीत बसायचं आहे त्याच्यात बसायचंय तुला, तुला याच्यात बसायचंय, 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 बसतो का? हे बरा गाडीत बसतो? सांग लवकर मला, बसायचं तुला? मग ये लवकर, चल या, या इकडे, या या, हा या, जा. हीच आहे ना आपली गाडी. अरे आपलीच गाडी आहे बाबुली, आपलीच गाडी आहे ना. हा जायचं, लय दिवस झाले ना, पण जाऊ नंतर. हा नंतर जायचं, नंतर. चला चला आता आपण तिकडे जाऊ. चला कट्ट्यावर बसायला, चला चला कट्ट्यावर जाऊन बसायचं. घेर कशाला टाकते का, कशाला टाकते गाडी खाली बसून? कुठे आहे? आहे का काळीच असली तिकडे बोंबलत. कटड्यावर जाऊन बसायचं ना, बसायचं, बसा.
बसा खाली आता इथं. मिस्त्रींना चहा द्यायची, त्यांना बोंबलू दे तिकडं. बसा. चला बाबुली, वाण्याच्या दुकानात, वाण्याच्या दुकानात. आता तिकडे जायचं नाही, लय फिरला तो सुमित आणेल नंतर परत. चला गप्प, चला गप्प घरी चला. हे तुला आचिम देते मी वाण्याकडे. चला तुला आचिम खावाची ना? नो नो नो, चल. कोण नाही, चल तिकडे, कोण नाही, चल तिकडे ये. हा अगं नको ना बाई वरडू, तो घाबरल. तू वरडली तर तो घाबरल. तू जरा तरी काय तरी तुझ्याकडे बघितलं पण नाही.
तो घाबरेल का आम्ही घाबरू? तुमचा एवढा कुत्रा मोठा आहे, कशाला घेऊन फिरता बाहेर?
कशाला फिरता म्हणजे त्याला फिरवाय नको. ए चल वाण्याच्या दुकानात चल.
मध्ये न्यायचं त्याला, आणि लोक घाबरतील.
गार्डनची नाही घाबरत. वाणी आम्हाला बाजरी आणि ज्वारी, नाही बाजरी नको, हा बाजरीच दे, काल दिलेली ना, अजून तीन किलो दे. आणि हे हा इकडे काय करतोय? इकडे दरवाजाचा वास घेतोय. ए दरवाजाच बंद केलाय बरं झालं, वाण्याने बंद करून ठेवला वाटतं टायगरला बघून. आतमध्ये जातो म्हणून बंद केलास. हा हसतोय टायगर. आता कुठून जाणार तू गोडाऊन मध्ये? हे बाई इकडे आईस्क्रीम आहे, घ्यायचंय तुला आईस्क्रीम? घ्यायचंय? गल्ल्याचा वास घे ना, गल्ल्याचा डायरेक्ट.
हो बघ केवढी आहे ती. केवढी आहे बघ.
काय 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 आहे, काय आहे, काय आहे? खाऊ घ्यायचंय का? चला, अरे चल, अख्खा गो फिरला दुकान. ए बाई हा बिस्किट घेते तुला मी, लिटल हार्ट.
अंडी आहे टायगर.
अंडी खातो काय परा? चल कुठे गेला? मी जाऊ घरी? चल मी गेली. मग गप्प बस इथं, गप्प बस जरा, फिरू नकोस. बाजरी घेऊ दे.
अजून काय ज्वारी?
नको तीच दे. बाजरी किती दिली आता?
तीन किलो.
आता तीन दिली ना? हां ठीक आहे, याचे राहिल्या. आणि तुरीची डाळ पण पाहिजे, पण नंतर पाठवते कोणाला तरी. चला चला बाबा चला. थांब टायगर. पोरगा माझा चाळीपर्यंत भावा कर आणि तिथं आला की फावडी बोंबलत राहत नाही. हा लय शहाणी आहे.
त्या गल्ले कुठे घुसत?
हा
निघ.
काय करतात बाबा, काय करतात तुला?
निघ.
त्याला बरोबर माहिती आहे, आमचंच घर आहे, आमचंच घर आहे म्हणतोय. आपलंच घर आहे ना दागुली?
हा, का जातो आतमध्ये?
हा हा मग
ए.
जायचंय घरी, जायचं का नाही? चला, पाय घाण जातील, पाय घाण जातात म्हणून मी त्याला ओढत नेते. वाण्याची ती मुंगी चावली. चला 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 चला, सरळ घरी चल. मिस्त्रींना चाय बनवायची. ए बाबा चल लवकर चल. नो जा तुम्ही, चालली. चंपा आली बघ माझी चंपा. चला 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 चला. आता ही ना डायरेक्ट दुकानात जाऊन उभी राहिला. यांना आहे ना लय सवय लागली, जरा माझा आवाज ऐकला की येतात आणि डायरेक्ट या दुकानाजवळ जाऊन उभे राहतात. चला चंपा, ए टायगर आला, टायगर आला, टायगर आला. येडा येडी बघ, अरे येडा येडी बघ किती खुश झाले बघ. आणि तू त्यांना चावतो. ए येडपट येडपट आहे.
तुमचं प्लंबरला आहे ना,
हम्म
किचन मध्ये वॉश बेसन कुठं घ्यायचं आणि टॉयलेटचं भांडं कुठं लावायचं आणि तोंड कुठं करायचं टॉयलेटचं ते दाखव.
थांबा आले. मित्रांनो तर काम बघा, मी तुम्हाला दाखवते पहिले स्टार्टिंगपासून. या रूमची लेवल झाली आणि हा एक आपला इकडे रूम झालेला आहे. ह्या एक रूमची पण लेवल चालली आहे बघा. ठीक आहे, आता याचा फक्त कोबा राहिला. काय करता पाणी पिऊन. हा आपला जो हॉल होता तो हॉल आहे ना, त्याचा पण कोबा झालेला आहे.
जाओ इधर नीचे है।
ठीक आहे, आणि आता हा आपला आहे किचन. तर किचनचा पण हा कोबा झालेला आहे, प्लास्टर सगळं झालेलं आहे. आणि हा आलाय प्लंबर, प्लंबर आलाय, त्यांची चालली मार्किंग काय.
ये देखो, ये हमारे है। देखो, दो फुट पे मरो मारे हैं जी।
तर आपण प्लंबरच आहे, प्लंबरच्या बरोबर आलाय सोबत.
देखा ये मैं ले
इकडे आपलं बाथरूम टॉयलेट केलं आहे बघा इकडे,
यह करके जाओ।
हे बघा. तर त्यांचं एक हा आपला टॉयलेट होणार आहे इकडे. हे इकडे बाथरूम झाला आहे, इथं खिडकी काढायची अजून. हां हा बघा दाखवतोय. हा चला, वायर आहे इकडे, शॉक लागेल. इकडे आपला जिना वगैरे तो, आणि हे इकडे छोटासा बेडरूम झालाय. हे बघा इकडे त्याचं काम चालू आहे, त्यामुळे मी काही दाखवत नाही जास्त. तर उद्याच्या व्हिडिओत जेवढं होईल तेवढं पूर्ण दाखवायचं दाखवण्याचा प्रयत्न करते. ठीक आहे, तर हे एवढं बांधकाम आता ते घेत आहेत.
हाँ बस।
हां चलो, हो गया मिस्त्री का हुआ? चलो मिस्त्री, ये हमारा मिस्त्री को क्या तकलीफ दे रहा है भैया तू? हाँ
किचन किधर बना रहे हो?
किचन इधर है, चलो बताती हूँ.
सिंक कहाँ ले रहे हो? सिंक बर्तन धोने का यहाँ आ रहा है, कहाँ आ रहा है?
सी कहाँ ले लूँ? यहाँ ले लूँ, ऐसा सामने ले लूँ ऐसा?
ऐसा ले लो। हाँ इधर यह प्लेटफॉर्म इतना दो फुट आएगा ना, तो इधर से ढाई फुट ले लो, तो सिंक इधर आएगा तो बर्तन धोने में दिक्कत नहीं करेगा आपको.
हाँ ठीक आहे. चला मित्रांनो, मी आता याला पहिले सांगते, मग नंतर तुमच्याशी बोलते. चला मित्रांनो, हा एक रूम दाखवते तुम्हाला आता. हा जो आपला गार्डन होता ना, त्या गार्डनच्या हा पलीकडे, ठीक आहे. तर इथं पण त्यांनी बाथरूम टॉयलेट केलेलं आहे. हे बघा, इथं टॉयलेट बाथरूम यांचं झालेलं आहे. फक्त आता वरती माळा टाकायचा आहे की मग वरती त्यांच्या टाक्या बसतील असं. तर हा बाथरूम असं टॉयलेट अटॅच बाथरूम देणार आहे. आणि इथून एवढी त्यांना खिडकी पण ठेवलेली आहे. इकडे त्यांचं किचन बनेल. आता जसं जसं बनतंय तसं तसं दाखवते. वरती पण आता प्लास्टर चालू आहे, वरती काय बांधकाम झालेलं नाही आहे, फक्त प्लास्टर चालू आहे. तर ते उद्याच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवीन. आता सर्वात पहिले मला टायगरला धुवायचं आहे आणि घ्यायचं आहे घरामध्ये, तर त्याला धुवून घेते पहिले. तर हा बघा तिकडे जाऊन लगेच बापाला लागलाय मस्त हे करायला, मस्का पॉलिश करायला. तर गपचूप निघायचं आणि पाय धुवायचे आणि घरात झोपायचं. चलो चलो सीधा घर जाएंगे. चलो चल, पाय धुवायचेत.
नुसतं बाहेर बाहेर काय, चल पाय धुजा.
चला इकडे इकडं. हां चला, गुड बॉय आहे ना? नो नो नो, इथं बसायचं नाही. चाल चाल. अरे ते बघा बघा, घरात नाही आला मगच, घरात नाही.
नाही ऐकत ते. चल रे, अरे तिकडं मातीत रेतीत बसायला.
ए ए रेतीत रेतीत झोपणार, रेतीत झोपणार. चल लवकर लवकर चल, लवकर चल. पळवशील ना मला? अरे नाही, पळवतोय मला, पिदवतोय. चल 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 लवकर, इकडून तिकडं, तिकडून इकडं, चल. शहाणी भगा रहा है मेरे को. थांब, थांब, थांब. मित्रांनो असे पाय धुवायला लागतात ते बघा, सारखं थंडी एवढी आहे ना इथं की सारखं ओलावा. हा नानी बड्डेला येते प्राईच्या. हा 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 बड्डेला बोलवते. तर हे बघा असे पाय धुते आता आणि नंतर माझ्या बाळाला आता आतमध्ये घेते. मिस्त्रींना चहा बनवायचे मला, ते माझ्या नावाने आता बुमलायला लागले. असू द्या ठीक आहे, थोडा लेट पितील, त्यात काय एवढं आहे ना. पाय थांब बाबू, पाय घाण ऐकलंय, एवढ्या मातीने पाय भरतो नुसता आणि घाणीत बसायला मागतो. तर चला मित्रांनो, टायगरचे पाय पण धुतलेत आणि आता याला घरात घेऊन जाते. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया उद्याच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय बाय.
काका एक स्वप्न.